पवारांचं राजकारण संपवायचं तर मग बारामतीच्या मुळावर घाव घाला असं अमित शहा म्हणाले होते. बारामती मतदारसंघ म्हणजेच पवारांचा बालेकिल्ला. याच बालेकिल्ल्यात शरद पवारांचं राजकारण संपवण्यासाठी महायुतीने सुद्धा कंबर कसली आहे. पवारांविरोधात कोणताही उमेदवार दिला तरी तो निवडून येत नाही. नेमकं हेच कारण हेरून ह्यावेळी भाजपने बारामती मतदारसंघ अजितदादांकडे दिला आहे. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार लोकसभेच्या निवडणुकीत उभ्या राहणार आहेत. त्यामुळे बारामती मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा सामना रंगू शकतो. भावजय विरुद्ध ननंद असा सामना रंगणार असला तरी अप्रत्यक्षपणे काकांविरुद्ध पुतण्या म्हणजे शरद पवारांविरुद्ध अजित पवार असाच सामना रंगणार आहे. दोन्ही पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आणि राज्याच्या राजकारणात निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार देखील प्रचाराची धुरा खांद्यावर घेत रणांगणात उतरले आहेत. दुसरीकडे अजितदादांचा सुद्धा सुनेत्रा पवारांसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. याच बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे या तीन वेळा खासदार राहिलेले आहेत. तरी सुद्धा यावेळची निवडणूक त्यांच्यासाठी खूप टफ जाणार आहे अशी चर्चा रंगत आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये शरद पवारांना आपला बारामतीचा बालेकिल्ला राखता येईल का यावर चर्चा करणार आहोत. सोबतच अजित पवारांसाठी सुद्धा ही निवडणूक कशी असणार आहे हेही पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पहा.
बारामती मतदारसंघ कोणाचा? यंदा पवार विरुद्ध पवार, बारामतीत नणंद विरुद्ध भावजय अशी लढत पाहायला मिळणार.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांमध्ये येत्या लोकसभा निवडणुकीत तगडी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
सुप्रिया सुळेंना ही निवडणूक ग्राउंड लेवलवरती अवघड जाणारच आहे, पण कशामुळे अवघड जाणार आहे हे पाहणारच आहोत. त्यापूर्वी बारामती मतदारसंघाचा इतिहास पाहूया. चार वेळा मुख्यमंत्री, पी व्ही नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री आणि मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणून काम पाहिलेले शरद पवारांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार नऊ पर्यंत ह्याच मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलं आहे. दोन हजार नऊ ते आजपर्यंत सुप्रिया सुळे ह्या मतदारसंघात खासदार आहेत. दुसरीकडे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीस पर्यंत सलग सहा वेळा अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. विधानसभा असो वा लोकसभा, बारामती मतदारसंघावर फक्त पवार कुटुंबाचे वर्चस्व आहे हे कळून येते. असा हा पवारांचा अभेद्य गड भेदण्याचा प्रयत्न यापूर्वी बऱ्याच वेळा झाला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने बारामतीमध्ये आपली पूर्ण ताकद पणाला लावली, पण या दोन्ही निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळे निवडून आल्या. आम्ही गांधी परिवाराला जसं अमेठीमधून हरवलं तसंच बारामतीच्या बाबतीतही करू शकतो असं देखील भाजप नेते बोललेले आहेत. तरी देखील जनतेने फक्त पवार कुटुंबावर विश्वास दाखवला. पण खरी गेम आता होणार आहे, कारण ह्यावेळी परिस्थिती वेगळी आहे. त्याला कारणही तसंच आहे. राष्ट्रवादीच्या उभ्या फुटीनंतर पक्ष दोन गटात विभागला गेला आहे. अजित पवार भाजपसोबत सत्तेत सामील झाल्याने बारामतीचे गणित बदललेले आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या एका राजकीय कुटुंबातूनच आलेल्या आहेत. राज्याचे माजी गृहमंत्री, धाराशिव येथील लोकसभा खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या त्या बहीण आहेत. तसंच त्या hi tech textile park Baramati या संस्थेच्या अध्यक्ष आहेत, तर एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या स्वयंसेवी संस्थेच्या अध्यक्ष देखील आहेत. सुनेत्रा या राजकारणात जास्त सक्रिय नव्हत्या. त्यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या एबीपी माझाच्या मुलाखतीमध्ये सांगितले की मला राजकारणात कधीच रस नव्हता. ते माझे रिंगण नाही, माझ्या आजूबाजूला राजकारणात येण्याचा आग्रह करणारी बरीच माणसे आहेत.
पण मी त्यावर कधीच विचार केला नाही. आणि आता एक्झॅक्ट एका वर्षानंतर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लढण्यासाठी पार्टीमध्ये त्याच एक भक्कम उमेदवार आहेत असे बोलले जात आहे. मतदारसंघात सुनेत्रा यांचे जागोजागी पोस्टर्स, बॅनर्स लागलेले आहेत. तसेच डिजिटल स्क्रीन असलेली व्हॅनही गावोगावी फेऱ्या मारत आहे. त्यांनी दौंडचे भाजप आमदार राहुल कुल आणि त्यांची पत्नी कांचन यांची भेट घेतली आहे. आता बघूया सुप्रियांबद्दल. सुप्रिया सुळे ह्या दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तीन टर्म बारामतीच्या खासदार राहिल्या आहेत. तर काही इलेक्शन तज्ज्ञांच्या मते ही निवडणूक सुप्रिया सुळेंसाठी अवघड ठरणार आहे. त्याला कारणही तसंच आहे. baramati lok sabha मतदारसंघात सहा विधानसभांचा समावेश आहे. यामध्ये baramati, दौंड, खडकवासला, भोर, पुरंदर, इंदापूर या मतदारसंघांचा समावेश आहे. इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे हे आमदार आहेत. तर इंदापूरमधून लोकसभेला सुप्रिया सुळेंना एक लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर मते मिळाली, तर भाजपच्या कांचन कुल यांना बावन्न हजार सहाशे पस्तीस मते मिळाली. इंदापूरमधून सुप्रिया सुळे यांना सत्तर हजारांचं लीड मिळालं होतं. आता इथले आमदार दत्तात्रय भरणे हे अजितदादांसोबत आहेत, त्यामुळे सुप्रिया सुळेंना एवढं लीड मिळेल काय हा प्रश्नच आहे. भोर विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना एक लाख नऊ हजार एकशे त्रेसष्ट मते मिळाली, तर भाजपच्या कांचन कुल यांना नव्वद हजार एकशे एकोणसाठ मतं. या मतदारसंघातून सुळेंना एकोणीस हजारांचं लीड मिळालं होतं. तर भोर मतदारसंघात सत्ता सध्या काँग्रेसकडे आहे. पुरंदरमधून सुप्रिया सुळे यांना एक लाख चार हजार आठशे बहात्तर मते मिळाली, तर कांचन कुल यांना पंच्याण्णव हजार एकशे एक्क्याण्णव मते. इथून सुप्रिया सुळेंना जवळपास साडेनऊ हजारांचं लीड मिळालं होतं. पुरंदर हवेली मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप हे आमदार आहेत. दौंडमधून सुप्रिया सुळेंना चौऱ्याऐंशी हजार एकशे अठरा मते मिळाली, तर भाजपच्या कांचन कुल यांना एक्क्याण्णव हजार एकशे एकाहत्तर मते मिळाली होती. इथून कांचन कुल यांना सात हजाराचं लीड मिळालं होतं. दौंड मतदारसंघ सध्या भाजपकडे आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना शहाऐंशी हजार नऊशे तेहतीस मते मिळाली, तर कांचन यांना एक लाख बावन्न हजार चारशे सत्याऐंशी मते मिळाली. इथूनही कांचन कुल यांना जवळपास पासष्ट हजारांचं लीड मिळालं होतं. खडकवासला हा सर्वात जास्त लोकसंख्या असलेला मतदारसंघ सध्या भाजपकडे आहे. आता राहिलेला महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे baramati. येथून सुप्रिया सुळेंना एक लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे शहाऐंशी मते मिळाली होती, तर कांचन कुल यांना सत्तेचाळीस हजार अडुसष्ट मते मिळाली होती. येथून सुप्रिया सुळेंना तब्बल एक लाख सत्तावीस हजार मतांचं लीड मिळालं होतं. एकंदरीत बेरीज केली तर baramati lok sabha मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मते मिळाली. एकूण मतांपैकी त्यांचा वोट शेअर हा त्रेपन्न टक्के एवढा होता, तर भाजपच्या कांचन कुल यांना चाळीस टक्के वोट शेअर सहित पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस एवढे मते मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीच्या नवनाथ पडळकर यांना चौवेचाळीस हजार एकशे चौतीस एवढे मते मिळाली होती. त्यांचा वोट शेअर साडेतीन टक्के एवढा होता. सुप्रिया सुळे ह्या जवळपास एक लाख पंचावन्न हजार सातशे चौवेचाळीस एवढ्या मतांनी निवडून आल्या होत्या. नुसतं कागदावर बेरीज केली तर सुप्रिया सुळेंसाठी ही निवडणूक अवघड ठरणार आहे असंच दिसतंय. पण राजकारणात नुसतं बेरीज करून भागत नाही, तर मैदानात सध्या काय परिस्थिती आहे हेही पाहावे लागते. त्यावेळेस अजित पवार सुप्रियासोबत नाहीत तरी राजकारणातले चाणक्य म्हणून ओळखले जाणारे sharad pawar रणनीती आखण्यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यानुसार त्यांनी एक एक डाव टाकायला सुरुवात केली आहे. मागेच त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी समजले जाणारे अनंतराव थोपटे यांना शरद पवारांनी भेट देऊन जुने भांडण मोडीत काढले. सुप्रिया सुळे यांच्या जमेच्या बाजूवर बोलायचे झाल्यास सर्वात मोठी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांबद्दल जी सहानुभूती निर्माण झाली आहे त्याचा नक्कीच फायदा होईल. शरद पवारांकडून पक्ष काढून घेणे हे लोकांना रुचले नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खुद्द सुप्रिया सुळे ह्या तीन वेळा खासदार असल्यामुळे मतदारसंघात केलेला काम आणि थेट मतदारांसोबत असलेले कनेक्ट हा त्यांच्या जमेच्या बाजू आहे. दुसरीकडे अजितदादांनी म्हटलं आहे की आजपर्यंत मी काहीही मागितलेलं नाही, मी आता फक्त तुम्हाला मत मागतो आहे, मी खासदारकीला उमेदवार देणार आहे, त्यासाठी मत मागणार आहे, असं आव्हान वजा सूचना त्यांनी बारामतीकरांना केली आहे. जसा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होता की नेमका कोणासोबत जावं, अशीच कुटुंबामध्ये सुद्धा द्विधा स्थिती होती. पण अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार हे शरद पवारांसोबत आहेत असंच दिसतंय. या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकंच. तुम्हाला काय वाटतं याबद्दल खाली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.